कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना या आठवड्यात चंद्र तुमच्या राशीत तृतीय व चतुर्थ भावातून प्रवास करणार असून याचा अर्थ विचारांमध्ये स्थैर्य, नात्यांमध्ये सखोलता आणि घरगुती बाबींमध्ये चांगल्या घटनांचे संकेत तो देत आहे. तुमची संवेदनशीलता या काळात सकारात्मकतेकडे वळणार आहे. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने नोकरीत सहकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल. बॉस तुमच्या कामगिरीबद्दल कौतुक करतील. काही जणांना बढतीचे संकेत आहेत, तर काहींना नवीन जबाबदारी मिळेल. व्यावसायिकांना ऑर्डर, पेमेंट किंवा कराराच्या बाबतीत चांगली प्रगती साधता येईल. तथापि मोठ्या गुंतवणुकीबाबत घाई करू नका. गुंतवणूकदार सल्लागारांचा सल्ला जरूर घ्या. एकोणीस आणि तेवीस ऑक्टोबर आर्थिक व्यवहारांसाठी शुभ दिनांक आहेत. कौटुंबिक व सामाजिक जीवनामध्ये घरात शांततेचे वातावरण राहील. आई-वडिलांशी संवाद वाढवणं आवश्यक आहे. भाऊ बहीण यांच्यात परस्पर प्रेम वाढेल. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. कोणत्या तरी धार्मिक कार्यात सहभाग घेण्याचा योग देखील या आठवड्यात आहे. कदाचित घरातच एखादी पूजा किंवा जप तुम्ही करू शकाल. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये आपल्या जोडीदारासोबत रोमॅन्टिक संवाद वाढणार असून पूर्वी झालेल्या गैरसमज या आठवड्यात दूर होण्याची संधी तुम्हाला प्राप्त होईल. अविवाहितांसाठी हा आठवडा प्रेमयोग घेऊन येणार असून चंद्राचा प्रभाव असल्याने तुम्ही भावनिक निर्णय घेण्याची शक्यता आहे. म्हणून मनापेक्षा बुद्धीला महत्त्व द्या. आरोग्यदृष्ट्या कर्क राशीच्या जातकांना पचनसंस्था, छातीतली जळजळ त्रासदायक होऊ शकते. गरम व तिखट पदार्थ टाळा. सकाळी पाणी पिऊन दिवसाची सुरुवात करा व दररोज किमान पाच मिनिटे ध्यान व योगा करा व दीपज्योतीसमोर बसल्याने मनाला शांतता मिळेल. विद्यार्थ्यांसाठी विशेषतः कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात आत्मविश्वासाने काम करणे आवश्यक असून सर्जनशील लेखन, चित्रकला किंवा संशोधन क्षेत्रात उत्कृष्टता दाखवू शकाल. प्रवास व कार्यक्षेत्रामुळे ह्या आठवड्यामध्ये तुम्हाला लघुप्रवास आवश्यक आहेत. बाहेरगावी गेलेल्या व्यक्तींना आनंददायी अनुभव येईल. कामाच्या ठिकाणी नवीन व्यक्तींशी संबंध जोडले जातील. विशेषतः कर्क राशीच्या जातकांना घरगुती शांती आणि मानसिक समाधान या दोन्ही गोष्टी या आठवड्यात मिळणार आहेत. तुमचं प्रेम, काळजी आणि जाणीव या गोष्टींमुळे आजूबाजूचं वातावरण प्रसन्न राहण्यास मदत होईल. कर्क राशीकरता ह्या आठवड्याचा शुभांक आहे दोन, शुभरंग आहे पांढरा व रुपेरी, शुभवार आहे सोमवार व शुभदिनांक आहे एकोणीस, एकवीस व तेवीस ऑक्टोबर. व कर्क राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या सोमवारी एक पेलाभर कच्चे दूध आणि पाव किलो तांदूळ एकत्र मिसळून चंद्राला अर्पण करा. या उपायामुळे तुम्हाला मानसिक शांती आणि घरातील आनंद आणि प्रेमसंबंध टिकवण्यासाठी अत्यंत फलदायक ठरेल.